बस सत्ता प्रकाराची जी गेल्या 2005 पासूनची चाललेली लढाई, जवळपास 20-22 वर्षापासूनची ही जी लढाई आहे, ही आता जवळपास या लढाईने आता अंतिम रूप या ठिकाणी धारण केलेलं आहे. ज्या पद्धतीने मागच्या आठवड्यामध्ये आदरणीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी जिल्हाधिकाऱ्यांना जे आदेश केलेले होते, बस सत्ता प्रकाराच्या बाबतीतला अहवाल ताबडतोब मागवावा या संदर्भात, आणि तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी ते आदेश काढलेत आणि अप्पर जिल्हाधिकाऱ्यांकडनं कुठल्या प्रकारची कारवाई सुरू आहे हे जाणून घेण्यासाठी आज बस सत्ता प्रकार या विषयावर लढणारे समिती आणि सर्व कॅम्पातील राजकीय सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही येऊन यांची भेट घेतली. अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबतली सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आम्ही त्यांना हीच विनंती केली की इतकी मोठी लढाई हे मालेगाव शहर आणि तालुका लढत आहे, तर याबाबत आता जर शासन या ठिकाणी सकारात्मक आहे तर प्रशासनाने सुद्धा या बाबतीत सकारात्मक दाखवावी आणि लवकरात लवकर या गोष्टीचा निपटारा कसा होईल, अहवाल लवकरात लवकर, कारण पुढे येणाऱ्या काळामध्ये निवडणुकांची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आम्हाला अपेक्षित आहे की आचारसंहिता लागण्याच्या आधीच हा जर निर्णय झाला तर एक चांगल्या पद्धतीचा एक सुखद आनंद ह्या संपूर्ण कॅम्पवासियांसह तालुक्याला या ठिकाणी मिळणार आहे. एवढीच विनंती आम्ही त्यांना या ठिकाणी केली आणि ती मान्य केली आणि त्यांनी आम्हाला या ठिकाणी असं आश्वासन दिलं की ज्यावेळेस अहवाल तयार होईल त्यावेळेस सुद्धा ते आमच्या समितीबरोबर या ठिकाणी चर्चा करतील, त्यानंतरच अहवाल पुढे पाठवतील. धन्यवाद.